डॉक्टर नंदाताई बाभुळकर या समाजकार्यासाठी त्यांचा वसा आणि वारसा घेऊन पुढे येत आहेत. निश्चितच नेहमी म्हटलं जातं की माशाच्या पिलाला पोहायला शिकवावं लागत नाही. कुपेकर साहेबांच्या पेक्षाही एक पाऊल पुढं असणाऱ्या नंदाताई जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून माननीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी संधी दिल्यास त्या निश्चितच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
बाबा छोट्या छोट्या कामामध्ये जो विचार करत होते आणि विकास करत होते ते कधीही कुणी विसरणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत बाबांची आठवण राहणार एवढं निश्चित.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचे बारावे पुण्यस्मरण सोहळा परवा कानडेवाडी येथे भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील विविध मान्यवर व हजारोंच्या संख्येने बाबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हर एक जण बाबांची आठवण काढून भावूक झाले. याच अनुषंगाने आम्ही काही जुने व युवा कार्यकर्त्यांशी संवाद साधला व बाबांबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
कानडेवाडीच्या सरपंच पदापासून विधानसभेच्या अध्यक्षपदापर्यंत पोचलेल्या स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या जाण्याला आज बारा वर्ष पूर्ण होत आहेत. अजूनही त्यांच्या आठवणी आणि त्यांनी केलेल्या कामाच्या स्मृती ताज्या तवान्या आहेत असं वाटतंय. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्याचं ग्रामीण भागातील अर्थकारण बदलून टाकणारे पाणी प्रकल्प ज्यांनी पूर्ण केले त्यामुळं आज प्रत्येक शेतकरी आनंदी झालेला आहे, त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्याच्या जनतेला आरोग्याची सेवा मोफत मिळावी म्हणून गडहिंग्लजला शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय सुरू केलं. आज त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून जवळजवळ अठरा ते वीस कोटी रुपये आरोग्य सेवेचे गरिबांना माफ होतात. एकही रुपया न घेता त्या ठिकाणी आरोग्य सुविधा मिळते. हे जे काम केलेलं आहे त्या स्वर्गीय कुपेकर साहेबांना आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्वजण गडहिंग्लजकर, आजरा, चंदगडकर विनम्र अभिवादन करतो की त्यांच्यासारखा नेता आजपर्यंत गडहिंग्लज आणि आजरा चंदगड तालुक्यात कोणीही झालेला नाही. आणि यापुढं भविष्यात त्यांच्या कन्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर या समाजकार्यासाठी त्यांचा वसा आणि वारसा घेऊन पुढे येत आहेत. निश्चितच नेहमी म्हटलं जातं की माशाच्या पिलाला पोहायला शिकवावं लागत नाही.
कुपेकर साहेबांच्या पेक्षाही एक पाऊल पुढं असणाऱ्या नंदाताई जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून माननीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी संधी दिल्यास त्या निश्चितच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातील स्वर्गीय कुपेकर साहेबांनी उभी केलेली ही रा-, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फळी निश्चितचपणे त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच आज त्यांना ही भावपूर्ण अर्धांज-, अर्धांजली ठरेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
जोशी साहेब, एक मिनिट. आपण इतकी वर्ष बाबासाहेबांच्या सोबत काम केलेलं आहे, बाबासाहेबांचं कार्य कसं होतं?
स्वर्गीय कुपेकर साहेबांचं काम हे सांगण्यापेक्षा त्यांनी केलेलं काम हे प्रत्येक गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातला माणूस आणि माणूस सांगतो की कुपेकर साहेबांनी खांद्यावर हात टाकल्यानंतर त्या माणसाच्या अंगामध्ये जे काम करण्याची शक्ती आणि ऊर्जा मिळते तो निश्चितच माणूस आयुष्यभर कुपेकर साहेबांच्या प्रेमामध्ये राहिलेला आहे. आणि त्यांनी विकासाचं काम, पाणी प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, याला प्राधान्य देऊन आणि शेवटच्या घटकापर्यंत हा विकास आपला पोचला पाहिजे या दृष्टीने त्यांनी अहोरात्र काम केलं, म्हणूनच आज कुपेकर साहेब अजरामर राहिलेले आहेत.
अजून कोण बोलणार? आज बाबासाहेबांचं पुण्यस्मरण, बाबासाहेबांची नुसती आठवण आली तरी मन भरून येतं. बाबासाहेब कुपेकर म्हणजे एक विकास पुरुष होते. तळागाळातील घटकांना ते प्राधान्य देऊन त्या विकासाच्या प्रवाहामध्ये आणणारे बाबा आज आपल्यामध्ये नाही आहेत. खरं तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना जी वयोवृद्ध लोक आहेत ती आजही बाबांची आठवण काढतात. बाबा प्रत्येक धरणात आपल्याला बाबा दिसतात, प्रत्येक पाण्याच्या तलावामध्ये बाबा दिसतात, रस्त्या रस्ते जे जे विकास कामाचे रस्ते वगैरे केले आहेत तिथं बाबा दिसतात असे लोक बोलतायत. बाबा हे नुसते एका पक्षाचे किंवा एकटा एका गटाचे नेते नव्हते, ते सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे नेते होते. निश्चितच त्यांनी ज्या ज्या माणसावरती आशीर्वादाचा हात दिला, ज्या ज्या कार्यकर्त्याला त्यांनी जवळ केलं त्याचं सोनं झालं आणि त्या कार्यकर्त्याने निष्ठेनंच तेवढं त्यांच्यावर प्रेम केलं. खरं तर मी चंदगडचा, आज चंदगडच्या जनतेचा जो विकास झालाय, चंदगडमध्ये जो काय विकासाची कामं दिसतात त्याचं पूर्ण श्रेय हे बाबासाहेब कुपेकरांना जातं. आज आम्ही अभागी समजतो की बाबा आमच्यामध्ये नाही आहेत. खरोखर जर बाबा आणि पाच दहा वर्ष आमच्यामध्ये राहिले असते तर चंदगड तालुका कायापलट झाला असता आणि जो काय मागास मागास म्हणून जो जो आमच्यावरती शिक्का आहे तो शिक्का जरूर पुसला गेला असता. बाबा गेल्याने खरं खरं नुकसान झालं ते चंदगड तालुक्याचं झालं. बाबांची साथ गडहिंग्लज तालुक्याला मिळाली, गडहिंग्लज तालुक्याची साथ बाबांना मिळाली, मात्र चंदगड तालुक्याला बाबांचे थोडेच दिवस मिळाले. मात्र त्या ज्या मिळालेल्या दिवसामध्ये त्यांनी ते कार्य पूर्ण केलं.
बाबा गेल्यानंतर आई साहेबांनी ही धुरा पेलली आणि आई साहेबांनीही कार्यकर्ते जे पोरके झाले होते त्यांना जवळ घेऊन त्यांना मायेचे हात देऊन तो विकासाचा जो थांबलेला गाडा होता तो पुढे नेला. आणि ह्या प्रक्रियेमध्ये आमच्या ताई नंदाताई यांनी सहभाग घेतला. बाबांच्या आशीर्वादामुळे गडहिंग्लजमध्ये शंभर करोडचं हॉस्पिटल झालं, मात्र त्यांनी त्यावेळेला आमच्या चंदगड तालुक्याला ट्रॉमा केअर सेंटर हे हॉस्पिटल मंजूर केलं होतं आणि त्यानंतर आई साहेबांनी त्याला जागा उपलब्ध करून निधी लावला होता. मात्र काही दिवसानंतर सरकार गेलं आणि ते काम थांबलं. आज जे काही लोक सांगतायत की आम्ही घाम गाळतोय, ट्रॉमा केअर सेंटर आणतोय, जनतेसमोर हे सत्य येणं जरुरीचं आहे. ह्याचं श्रेय हे बाबासाहेबांना जातं आणि आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नंदाताई त्यांचा वारसा घेऊन जनतेमध्ये चाललेली आहे. जनतेना त्यांचा पुरेपूर पाठिंबा आहे. येत्या निवडणुकीत ते दिसून येईल. बाबा आदरणीय चंद्र पवार साहेबांनी जर ताईंना जर उमेदवारी देऊन विश्वास दाखवला तर तो विश्वास त्या सार्थ केल्याशिवाय राहणार नाहीत. आज प्रत्येक जर धनगरवाड्यावरती जर लाईट गेलेली आहे, धनगरवाड्यावर जो रस्ता गेलेला आहे तो फक्त बाबांच्याच मुळे गेलेला आहे. चंदगड तालुक्यामध्ये प्रत्येक बस स्टॉपवरती जो पिकअप शेड आहे तो बाबांच्यामुळे आहे. म्हणजे बाबा छोट्या छोट्या कामामध्ये जो विचार करत होते आणि विकास करत होते ते कधीही कोणी विसरणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत बाबांची आठवण राहणार एवढं निश्चित.